मनी मानव व्यर्थ चिंता वाहते. आम्ही उगीचच चिंता वाहतो, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे. जे काही माझ्या जीवनामध्ये घडतंय ते मीच पेरलेल्या बियांचं फळ मी खातोय. रामायणामध्ये देखील प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी हेच सांगितलं. मोठा श्रीमंत मनुष्य आपली कार घेऊन येतो आणि त्याची खिडकी उघडी असते आणि तेवढ्यात एक भिकारी भीक मागण्यासाठी त्याच्यासमोर येतो. त्या क्षणी तो खिडकीची काच वरती करून घेतो आणि थोडं अंतर पुढे जातो, एका मंदिराजवळ कार लावतो आणि दर्शन घेऊन आत जातो. दरवाजासमोर जाता जाता भगवंत त्याच्यासमोर दरवाजे लावून घेतो. तर तो म्हणतो, अरे देवा देवा थांब, मला काहीतरी मागायला आलोय मी. म्हणे मग मगाशी देखील तू काच तशीच लावलीस ना, तो देखील तुला काहीतरी मागायलाच आला होता.
पॉडकास्ट करणं यातनं मला आनंद मिळतो, यातनं मला माझं सॅटिस्फॅक्शन मिळतं आणि this keeps my entire day going. मग हा माझा परमार्थ आहे का?
परमार्थाची एक मी तुम्हाला सोपी व्याख्या सांगतो. पारमार्थिक होणं म्हणजे आस्तिक होणं देखील नाही, नास्तिक होणं देखील नाही, वास्तविक होणं.
वा.
की जीवनामध्ये येणारं अपयश, दुःख, निराशा हे तुमचं कर्ज आहे आणि बँकेचं कर्ज फेडताना शेवटचा हप्ता फेडला, घरी गेल्यानंतर कोणी माणूस म्हणतो ना, अगं आज जरा शिरा कर, शेवटचा हप्ता फेडला बरं का, आपण कर्जमुक्त झालो आपण. तसं तुम्हाला असं वाटत नाही की तुमच्या कर्माचे देखील ही हप्ते चालू आहेत? आपण त्याला म्हणतो तू माझा स्वामी आहेस, माझा मालक आहे, पण ऑर्डर देतो नोकरासारख्या. <laughs> मी तर म्हणतो एटीएम म्हणजे आमच्या केसमध्ये आम्ही एनी टाइम महाराज म्हणतो <laughs> की कधी जाण महाराजांना सगळं सांगा.
जेनझीज मधला एक शब्द आहे की डेल्युलू. परमार्थ हा डिल्युजन आहे, सोल्युशन आहे की क्लॅरिटी आहे?
डिल्युजन म्हटलं की एक प्रकारे ते ह्या अर्ध्या रिकाम्या ग्लासला कोणीच जगामध्ये भरू शकत नाही, कोणीच भरू शकत नाही. या अर्ध्या रिकाम्याचं सतत त्याच्यासमोर टुमणं वाजवत राहणं आणि जे मिळालेलं आहे त्याच्याबद्दल कधीही कृतज्ञता न ठेवणं. आपण उलट देवाकडे जाऊन म्हणावं, देवा खूप छान आहे बरं आयुष्य तुझ्यामुळे, अरे बघ, अरे तू मनुष्य बघ सायकलवर चाललाय, त्यापेक्षा तर मी चांगला आहे, मला चांगले दोन हात दोन पाय आहेत, पोटा पाण्यापुरता पैसा आहे, तू खूप कृपा केलीस बरं माझ्यावरती.
माझ्या आनंदासाठी ज्या गोष्टी करायच्यात त्या मी करेन. त्यांनी दुसऱ्याला त्रास नाही व्हायला पाहिजे आणि त्याच्यात मी काही गिल्ट घेणार नाही. ते खरं तर स्वानंदाकडचीच वाटचाल नाही का?
नाही, पण याच्यामध्ये सगळ्यात मूळ प्रश्न आहे की